रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होणार आहे आणि हा सामना दोन्ही टीमासाठी जिंकणे गरजेचे आहे. त्यांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकावा लागेल. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमाची तुलना करणार आहे, कोणाची टॉप ऑर्डर स्ट्रॉंग आहे, कोणाचे फास्ट बॉलर स्ट्रॉंग आहेत, कोणाचे ऑलराऊंडर स्ट्रॉंग आहेत, कोणाची स्पिन बॉलिंग स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण पाहणार आहे. कोणत्या टीमची ताकद काय आहे आणि कोणत्या टीमची कमजोरी काय आहे हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये हेड टू हेड रेकॉर्ड, दोन्ही टीमांच्यामध्ये एकतीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सनी एकवीस मॅचेस जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी फक्त दहा सामने जिंकले आहेत. तर आमने सामने हेड टू हेड रेकॉर्डमध्ये चेन्नई सुपर किंग्सचा पलडा भारी आहे. चेन्नई सुपर किंग्स डबल बेंगलोर सामने जिंकले आहेत. तर टॉप ऑर्डर, सर्वात प्रथम आपण टॉप ऑर्डर पाहूया. दोन्ही टीमाचे टॉप ऑर्डर स्ट्रॉंग आहे. दोन्ही टीमा टीमाची ताकद त्यांचे टॉप ऑर्डर आहे. बेंगलोरकडून Faf du Plessis, Virat Kohli, Glenn Maxwell आणि रजत पाटीदार हे टॉप ऑर्डर असणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सकडून रचिन रवींद्रा, ऋतुराज गायकवाड, डेरिल मिचेल आणि शिवम दुबे हे टॉप ऑर्डरचे बॅट्समन असणार आहेत. फॅफ डुप्लेसिस आणि विराट कोहली बेंगलोरकडून सलामीला येणार आहेत, तर त्यांची सलामी जोडी खूप ताकदवान आहे. रचिन रवींद्र आणि ऋतुराज गायकवाड हे चेन्नई सुपर किंग्सकडून सलामीला येणार आहेत, तर त्यांची सलामी जोडी देखील स्ट्रॉंग आहे. मिडल ऑर्डर मिडल ऑर्डर कोणाची स्ट्रॉंग आहे? चेन्नई सुपर किंग्सकडून मिडल ऑर्डरमध्ये रवींद्र जडेजा, समीर रिझवी, महेंद्रसिंग धोनी, शिवम दुबे हे मिडल ऑर्डर असणार आहे. तर बेंगलोरकडून कॅमरन ग्रीन, महिपाल लोमरोर आणि दिनेश कार्तिक हे टॉप ऑर्डर असणार आहे, सॉरी, मिडल ऑर्डर. तर मिडल ऑर्डरमध्ये चेन्नई सुपर किंग्स भारी आहे. त्यांच्याकडे महेंद्रसिंग धोनी, रवींद्र जडेजा यासारखे मिडल ऑर्डरचे तडाखेबाज बॅट्समन आहेत, फिनिशर आहेत. तर बेंगलोरकडे दिनेश कार्तिक सोडला तर चांगला अनुभवी खेळाडू नाही. फास्ट बॉलर्स, बेंगलोरकडे fast bowlers Mohammed Siraj, Yash Dayal, Cameron Green, Lockie Ferguson यासारखे फास्ट अटॅक आहे. तर चेन्नई सुपर किंग्सकडे सिमरजीत सिंग, तुषार देशपांडे, शार्दुल ठाकूर हे फास्ट बॉलर्स आहेत. तर फास्ट बॉलर्स बेंगलोरचे थोडे यावर्षी फॉर्ममध्ये आहेत, तर चेन्नई सुपर किंग्सचे फास्ट बॉलर्स इंजर्ड झाले आहेत. मथिशा पथिराना, मुस्ताफिजुर रहमान हे त्यांचे फास्ट बॉलर्स इंजर्ड झाले आहेत. तर फास्ट बॉलरच्या तुलनेत दोन्ही टीमा सेम आहेत. स्पिन बॉलर्स, चेन्नई सुपर किंग्सकडे महेश तीक्ष्णा, रवींद्र जडेजा, रचिन रवींद्रा यासारखे स्पिनर्स आहेत. तर बेंगलोरकडे करण शर्मा, स्वप्नील सिंग हे स्पिनर्स आहेत. तर स्पिनरच्या तुलनेत चेन्नई सुपर किंग्स भारी आहे. चेन्नई सुपर किंग्सकडे अनुभवी स्पिनर आहेत महेश तीक्ष्णा, रवींद्र जडेजा.
तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे करण शर्मा हा एकमेव स्पिनर गेंदबाज आहे. तर मित्रांनो, माझ्या मते चेन्नई सुपर किंग्स थोडी स्ट्रॉंग आहे आणि चेन्नई सुपर किंग्स हा सामना जिंकेल. आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कोणती टीम क्वालिफाय करेल, कोणती टीम फायनल जिंकेल सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.